धनगर समाजाला सन 2014 साली बारामती या ठिकाणी दिलेला शब्द पाळून धनगर जमातीच्या घटनादत्त आरक्षणाची अंमलबजावणी करून जालना येथे उपोषण करत असलेले दीपक बोराडे यांचे आमरण उपोषण तात्काळ सोडविण्यात यावे या व इतर अन्य मागण्यांच्या आशयाचे निवेदन मौर्य प्रतिष्ठान सकल धनगर समाज नांदेडच्या वतीने राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नावे जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आले आहे.
आरक्षणाची अंमलबजावणी, ST आरक्षणाची अंमलबजावणी, धनगर ST आरक्षणाची अंमलबजावणी.
या ठिकाणी धनगर ST आरक्षणाची प्रलंबित मागणी 1956 पासून धनगर समाज हा STमध्ये आहे, त्याची अंमलबजावणीच्या मागणीसाठी मराठवाडा मुक्ती संग्राम दिनापासून जालना येथे दीपक भाऊ बोराडे हे उपोषणाला बसले आहेत. त्याच्या समर्थनात आम्ही आज इथं कलेक्टर साहेबांना निवेदन दिलेलं आहे. त्यांच्या मागणीची कोणी आजपर्यंत दखल घेतलेली नाही. आज सहावा दिवस उपोषणाचा, प्रकृती त्यांची वरचेवर खालावत जात आहे. त्यांच्या जर जीवास काही झालं तर याला पूर्ण आणि पूर्ण राज्य सरकार जबाबदार आहे. आणि जर ही ST Dhangar आरक्षण अंमलबजावणी लवकरात लवकर झाली नाही तर येणाऱ्या काळात महाराष्ट्र सरकारच्या कोणत्याही मंत्र्याला आम्ही या राज्यामध्ये फिरू देणार नाही. धनगर समाजाच्या भावना तीव्र आहेत. 2014 साली देवेंद्र फडणवीस बारामतीमध्ये पहिल्या कॅबिनेटमध्ये धनगर आरक्षणाचा विषय मार्गी लावते म्हणून शब्द दिला होता, त्यांनी तो शब्द पाळला नाही. परत त्यांना एकदा आठवण करून देण्यासाठी आम्ही आज या ठिकाणी निवेदन दिलेलं आहोत. सरकारला आमचं परत एकदा सांगणं आहे की त्यांनी येत्या लवकरात लवकर आमची धनगर ST आरक्षणाची मार्गी पूर्ण करावी, अन्यथा येणाऱ्या निवडणुकीमध्ये त्याचे परिणाम भोगायला त्यांना बघायला भेटते.
आमची मेन मागणी अंमलबजावणी आमची झालीच पाहिजे आणि आमच्या दीपक भाऊला जर काही झालं तर आम्ही गप्प बसणार नाहीत. आम्ही आमचं धनगर समाज आम्ही सर्व पेटून उठलेले आहेत आणि आम्ही कुठंच फिरू देणार नाहीत. आत्ताच माझ्या भावानं सांगितलेलं आहे आणि आम्ही सगळेजण तसंच एकजुटीने झालेले आहोत आणि आम्ही तसंच करणार आहोत.